श्री अक्कलकोट स्वामी पालखी व मूळ पादुका धुळ्यात दाखल, भाविकांनी पादुकांचे घेतले दर्शन. धुळे शहरातील पारोडा रोडवरील नक्षत्र लॉन्स या ठिकाणी अक्कलकोट येथून निघालेल्या पादुका परिक्रमा मूळ पादुका पालखी धुळ्यात आज पदार्पण झाले, ज्यात प्रामुख्याने जे भाविक अक्कलकोट येथे जाऊ शकत नाही अशा भाविकांसाठी वर्षातून एकदा संपूर्ण महाराष्ट्रातून पादुका परिक्रमा काढण्यात येत असते. त्या पादुका पालखीचे धुळ्यात आगमन झाले, भव्य स्वागत करण्यात आले. भाविकांनी या ठिकाणी एकच दर्शनासाठी गर्दी केली होती. तर याबाबत अधिक माहिती पुरोहित संजय कुलकर्णी यांनी दिली. तर यावेळी दिनेश काळे, पप्पू गवडी, विजय पाटील आदी सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ पालखी परिक्रमा गेल्या 28 वर्षापासून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग या मार्गे गावोगावी जाऊन श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना येता येत नाही, त्यांच्यासाठीच श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहबाबा भोसले महाराज व कार्याध्यक्ष समोरराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 28 वर्षापासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या मार्गे जाऊन ज्या अक्कलकोट क्षेत्री आबालवृद्ध स्वामी भक्तांना, वयोवृद्ध स्वामी भक्तांना, अनेक स्वामी भक्तांना येता येत नाही, त्यांच्यासाठी ही श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्रामध्ये निघत आहे. या 2024 नोव्हेंबर 21 नोव्हेंबरपासून ते 2025 जून 26पर्यंत ही महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा ही पालखी परिक्रमा फिरत आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्तांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून ही श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा अक्कलकोटमधला निघत आहे.